धरा हा, ती चपात्याचं घ्या पुढं. काय?
अरे काय आहे?
शेंगाची भाजी.
अरे तुला चिकन आणायला पैसे दिले ना मी आकांक्षा.
मी खर्चून टाकले, मला फार लागत होते पैसे.
अरे काय कमाल आहे बाबा आकांक्षा काय
खा ना, केलंय ना पण तुम्हाला जेवायला. खा, उद्याच्याला आणत आपण.
अरे म्हणजे मी कामावून हातपाय धुवून आलो ना आकांक्षा, म्हणलं असं ना बाबा चिकन खायला तर हे काय आहे बाबा? अरे काय बाबा,
खायचंय तर खा, नाही तर द्या मग ते बी इकडं. खर्चिलेत म्हणते तर काय इतकं वक्त झटून केलंय.
अरे पण मी दिल ते ना आकांक्षा तुला.
दिल ते मग खर्चले, बस खर्चले.
मॅच आणलेलं परवडं असतं बाबा चिकन, लय ताण आहे बाबा.
मग त्यामुळे तुम्हाला सांगत असे तुम्ही आणा.
काम धंदा करून यायचं आणि हे खायचंय हे.
नका खाऊ मग.
हा नका खाऊ, उपाशी मरतो ना.
कशाला खातात, नका खाऊ, द्या इकडं.
हा धर ना धर. हा वा
काय झालं, द्या ना.
खातो ना खातो रे बाबा, इथून पुढं मी वैयक्तिक पैशात चिकन आणतो.
मग खा गपचूप. आणा आणा आण खा. इतकं रडकुंडी आलात.